हा वहिनी, आज तुम्ही काय बनवत आहे?
काय खायचं तुम्हाला?
मला आज पावभाजी खावीस वाटते.
मैत्रिणींनो, आज माझ्या ननंदबाई आल्या आहेत, त्यांना ना पावभाजी खायची माझ्या यांची झणझणीत झणझणीत.
जण जण हा, चला मग तयारी करू का?
चला मग आता पावभाजी तयारी करू. ननंदबाईच्या फरमाईशनुसार पावभाजी तयारी करून घेतली. मी मंगल गाडेकर. मैत्रिणींनो, आपलं तुळजास किचनमध्ये स्वागत आहे. सहा ते सात माणसांसाठी पावभाजी बनवत आहे. त्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी. अर्धा किलो बटाटा, एक वाटी मटर, दोन कांदे, तीन टमॅटो, दोन गाजर, पत्ताकोबी. आमच्याकडे फ्लॉवर आणि शिमला मिरची ॲसिडिटीमुळे जमत नाही, त्यामुळे ते स्किप केले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते टाकू शकता. भरपूर कोथिंबीर आणि बटर. भाज्या परतवण्यासाठी भरपूर तेल टाकून घेतलं. त्याच्यात थोडंसं चमचाभर बटर टाकायचं, त्याने चव छान येते भाज्यांना. बटर चांगलं स्मॅश करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो थोडं मऊ झाले तर आपण गाजर टाकूया, कोबीसुद्धा टाकूया. टोमॅटो आणि कांदा भाजी बाजूला करून घ्यायची. अद्रक लसूण पेस्ट टाकायची दोन चम्मच. एक वाफ घ्यायची. दुसरं आपण बटाटे मॅच करून घेऊ. मैत्रिणींनो, थंडीमध्ये मुलांना ना झणझणीत चमचमीत असं खावंसं वाटतं, त्यामुळे आणि बटाटा हा मुलांना खूप आवडतो. कसाही द्या त्यांना, बॉईल करा, पावभाजी करा किंवा पराठा करा, कसंही मुलांना खूप आवडीचा पदार्थ बटाटा असतो. त्याच्यामुळे काहीतरी वेगळं, मुलांचंच नाही लहान मोठ्यांना पावभाजी न आवडता पदार्थ नाही. त्यामुळे घर प्रत्येक घरात पावभाजी सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. आणि आपल्या थर्टी फर्स्टला तर आपण आव आवर्जून प्रत्येकाकडे केला जाणारा पावभाजी हा होतोच. दोन चम्मच लाल तिखट टाकू, दोन चम्मच पावभाजी मसाला टाकू, एक चम्मच हळद. दहा मिनटं वाफ घेतली. बघा मैत्रिणींनो, भाज्या किती एकदम छान मॅश झाल्या. थोड्याशा रवाळ असल्याने दाताखाली आल्या खूप छान वाटतं पावभाजी.
आता आपण स्मॅश केलेला बटाटा टाकून घेऊ, मिक्स करू. पूर्ण भाज्यांचा एकजीव. एक ग्लास पाणी टाकून सगळ्या भाज्या मिक्स केल्या. पावभाजी जशी जशी थंड होते ना तशी तशी ती घट्ट होऊन येते, त्यामुळे थोडी ना सैलत ठेवायची. गॅसचा फ्लेम मोठा करू. बटर टाकू एक चमच आणि वरतून बघा मैत्रिणींनो किती छान कलर आला. सगळं मिक्स कर. बटर टाकून पाव भाजून घेऊ. पोळीचा मसाला टाकूनही फ्राय करू शकता. बटर जर नसेल ना तर घरचं गावरान तुपही, साजूक तुपही तुम्ही यूज करू शकता, ते कधी पण चांगलं पोरांसाठी. असं बटर टाका. या ननंदबाई, खाऊन बघा आणि कशी झाली ते मला सांगा.
वाव, खूप छान झालेली आहे भाजी, पावभाजी.
माझ्या ननंदबाईला तर पावभाजी खूप छान आवडली. तुम्हाला आवडली असेल ना माझ्या चॅनलला लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.